पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. वैद्यकीय कारणासाठी परदेशी लोकांचे भारतात येण्याचे प्रमाण वाढलेले दिसते. उत्तर, भारतात पाश्चात्यांच्या वैद्यकीय सुविधेपेक्षा दर्जेदार व स्वस्त वैद्यकीय सुविधा मिळतात. नवीन तंत्रज्ञान व तज्ज्ञ सर्जन भारतात उपलब्ध आहेत, त्यामुळे रोगमुक्त होण्याची खात्री परकीयांना वाटते. भारतात सूर्यप्रकाश मुबलक असल्याने त्याचा लाभ घेण्यासाठी परदेशी लोक येथे येतात. योग शिक्षण आणि आयुर्वेदिक उपचार ही तर भारताने जगाला दिलेली देणगीच आहे. असे विविध वैद्यकीय उपचार घेण्यासाठी परदेशी लोकांचे भारतात येण्याचे प्रमाण वाढलेले दिसते. इथे आपला हा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. तुम्ही आपल्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि ह्या व्हिडिओला तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.